नमस्कार मी पी आय धनंजय पाटील धुळे तालुका पोलीस स्टेशन काल धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने एक चांगली कारवाई केली आहे खोट्या नोटांच्या बाबत याच्यामध्ये एन एक एस एकशे ऐंशी आणि जुनं आय पी सी कलम चारशे एकोणनव्वद क याप्रमाणे ही कारवाई आहे याच्यात पाचशे रुपयांच्या चौवेचाळीस नोटा एका संशयित इस्माकडे असल्याची गुप्त माहिती मिळाली गुप्त माहितीवरून हो सापळा रचून त्याच्या ता ताब्यातून त्या नोटा ताब्यात घेतलेल्या आहेत प्रथम दर्शनी त्या डुप्लिकेट असल्याचे दिसत आहे त्याच्यामध्ये अधिक तपास होणे गरजेचे आहे त्यामुळे यामध्ये गुन्हा नोंद करून आरोपीला कोर्टासमोर हजर करून पुढे तपासाच्या परवानगीनुसार पुढे अधिक तपास करण्यात येत आहे सध्या चौवेचाळीस बावीस हजार दोनशे रुपये इतके आमच्या ताब्यात फेक करीच्या रूपात सध्या आहेत अधिक तपास करत राह